आनंद या जीवनाचा, आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो, ओठातुनी ओंजळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. ही जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा.
आहे. स्वर्ग है लंडन में. आयुष्य छान आहे, थोडस लहान आहे, क्योंकि आदमी जीता जेवढ्या आनंदात जगते त्याला जग कमीच वाटते. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यास शान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यास शान आहे. <clears throat> काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. म्हणजे जर गुलाबाचं फुल पाहिलं आपण तर काटे आहेत, हात लावायचे पहिले काटे टोचते, तर काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवं ते, दुनिया एक दुकान आहे. उचलून घे हवं ते, दुनिया ही दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो. कधी कधी वाटतं, यांनाही वाटलं असेल की काय झालं हे करत राहावं, तरी आपल्याला कोणी नाव नाही घेत, घरी गेला तर नवरा तसा करते, हे असं, असं, सोडून द्या आता हे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं. जबरदस्ती पोरग म्हणते, बाबा बर्थडे आहे तुमचा, ठीक आहे बाबा, सुखासाठी कधी हसावं लागतं.
तर कधी रडावंही लागतं. त्याला एवढं पोसलं, तिने पाळलं, तरी शेवटी माया मनानं ऐकलंच नाही, त्याच्याच मनानं लग्न केलं. आहे की नाही? नाराज तर होतेच म्हणून कोणी परिस्थितीच तशी आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही, सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, खाली पडावं लागतं, पडावं लागतं, पडावं लागतं. Thank you.
कोणीतरी हक्काची असावी एखादी जीवाभावाची मैत्रीण, कोणीतरी हक्काची. दुःख तिला सारे सांगावे, दुःख तिला सारे सांगावे, मन मोकळे तिच्यासमोर करावे, मन मोकळे तिच्यासमोर करावे. हक्क तिच्यावर नेहमी गाजवावा, मी नेहमी गाजवतो त्यांच्यावर हक्क, हक्क तिच्यावर नेहमी गाजवावा. जीवनाचा प्रत्येक भाग तिला सांगावा, जीवनाचा प्रत्येक भाग तिला सांगावा. दुःखाचे गाऱ्हाणे तिच्यासमोर मांडावे, दुःखाचे गाऱ्हाणे तिच्यासमोर मांडावे. आयुष्यात येते मैत्रीमुळे गंमत, आयुष्यात येते मैत्रीमुळे गंमत, जगण्याची वाढते तिच्यामुळे रंगत, जगण्याची वाढते तिच्यामुळे रंगत. पाहिले तर भरलेले आभाळ, वाचले तर कोरे पान दिसते. पाहिले तर भरलेले आभाळ आणि वाचले तर कोरे पान दिसावे. मैत्रीतून कपट आणि मत्सर वजा करा, जे उरलेलं प्रेम आहे ते जपून ठेवा. मैत्रीतून कपट आणि मत्सर वजा करा, जे उरलेलं प्रेम आहे ते जपून ठेवा, तीच खरी मैत्री. पुष्पांनी, हा आता शब्द पहा, यांचं नाव पुष्पा आहे, माझा विजय आहे, त्याच्यावर आहे. पुष्पांनी आमच्या मैत्रीवर विजय मिळवला. फुलं, पुष्प म्हणजे फुलं, हा ते फुलं आहे. पुष्पांनी आमच्या मैत्रीवर विजय मिळवला असला तरी विजय दोघींचाही झाला. खऱ्या निस्वार्थ मैत्री, खऱ्या निस्वार्थ मैत्री, खऱ्या निस्वार्थ.